आज राष्ट्रवादीची विधिमंडळ बैठक पार पडली. या बैठकीत सर्वानुमते सुनेत्रा पवार यांची गटनेता पदावर नेमणूक करण्यात आली. सुनेत्रा पवार लवकरच उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतील हे आता स्पष्ट झालंय. त्या दृष्टीने राजकीय हालचालींना वेग आलाय. पण या सर्व राजकीय घडामोडींविषयी शरद पवार मात्र अनभिज्ञ आहेत.
आता मी त्या विषयाची आम्ही चर्चा करत नाही. ही चर्चा इथं झाली नाही. ही जी चर्चा मी वाचतोय, ती वाचतोय, ती मुंबईत आहे. श्री प्रफुल्ल पटेल, श्री तटकरे हे पक्षाचे प्रमुख आहेत. तो त्यांचा अधिकार आहे. त्यांना त्याच्यामध्ये प्राधान्याने काय करावं हे त्यांनी ठरवलेलं दिसतंय. त्याच्या अलीकडे भाष्य करणार नाही.
गेल्या काही दिवसांपासून राष्ट्रवादीच्या विलिनीकरणाबाबत दोन्ही गटाच्या प्राथमिक चर्चा सुरू होत्या. याबाबत स्वतः अजित पवार आग्रही असल्याची माहिती राष्ट्रवादीच्या नेत्यांकडून देण्यात येत आहे. राष्ट्रवादीच्या विलिनीकरणासंबंधी पार पडलेल्या एका बैठकीतील व्हिडिओ समाज माध्यमांवर व्हायरल होतोय. या व्हिडिओमध्ये दिसत असलेले राष्ट्रवादीचे नेते शशिकांत शिंदे यांनी यावर स्पष्टीकरण दिले.
पण पवारसाहेबांच्या बद्दलची ती त्यांची आत्ता पवारसाहेब आत्ता आहेत त्या आपल्या नेत्याच्या समोर आपण पवारसाहेबांच्या नेतृत्वाखाली परत एकसंघ व्हायचं अशा प्रकारची भावना अजितदादांनी व्यक्त केली. त्याला अजून काय कारण असते ते दादांना माहिती, परंतु मला वाटतं की पवारसाहेबांच्यावर त्यांचं असलेलं प्रेम, भावनिकता त्यातून ते व्यक्त केलं आणि काही कारणास्तव दोन्ही राष्ट्रवादी एकत्र आली पाहिजे, मताचा विभाजनाचा फायदा आणि तोटा काय होतो याचा विचार करून तो निर्णय घेण्याचा प्रयत्न झाला. आम्ही सर्वांनी सकारात्मक निर्णय झाला, यामध्ये सुद्धा कुठल्या प्रकारची दुमत नाही. आता हे करत असताना तो निर्णय आता काय करायचा, आता अजितदादा नाही, अजितदादा असते तर 100% त्या निर्णय तो घेतला असता. काय काय करायचं याच्या पण भूमिका ठरल्या होत्या. आता ते नाही आहेत त्यामुळे आज काय आम्ही बोलू शकत नाही.
राष्ट्रवादीच्या विलिनीकरणाची चर्चा पुढे जात असतानाच अजित पवारांच्या निधनाचा मोठा आघात झाला. त्यामुळे राष्ट्रवादीच्या विलिनीकरणावर आता प्रश्नचिन्ह उभा राहिलाय.
आणि मी तुम्हाला स्वच्छ सांगितलं की आमच्या पक्षामध्ये, दोन्ही पक्षामध्ये सुसंवाद वाढावा यासाठी काँग्रेससाठी चर्चा सुरू होती आणि ती चर्चा पॉझिटिव्ह डिरेक्शननी होती. अनफॉर्च्युनेटली या इन्सिडेंटमुळे त्याला धक्का बसला.
राष्ट्रवादीच्या विलिनीकरणासंबंधीच्या एका बैठकीत व्हिडिओ समाज माध्यमांवर व्हायरल झालाय. या व्हिडिओत दिसत असलेले राष्ट्रवादीचे नेते शशिकांत शिंदे यांनी देखील यावर आता भाष्य केलंय.
पण पवारसाहेबांच्या बद्दलची ती त्यांची आत्ता पवारसाहेब आत्ता आहेत त्या आपल्या नेत्याच्या समोर आपण पवारसाहेबांच्या नेतृत्वाखाली परत एकसंघ व्हायचं, अशा प्रकारची भावना अजितदादांनी व्यक्त केली. त्याला अजून काही कारण असते ते दादांना माहिती, परंतु मला वाटतं की पवारसाहेबांच्यावर त्यांचं असलेलं प्रेम, भावनिकता त्यातून ते व्यक्त केलं आणि काही कारणास्तव दोन्ही राष्ट्रवादी एकत्र आली पाहिजे. मताचा विभाजनाचा फायदा आणि तोटा काय होतो याचा विचार करून तो निर्णय घेण्याचा प्रयत्न झाला. आम्ही सर्वांनी सकारात्मक निर्णय झाला, यामध्ये सुद्धा कुठल्या प्रकारची दुमत नाही. आता हे करत असताना तो निर्णय आता काय करायचा, आता अजितदादा नाही, अजितदादा असते तर 100% त्यांनी निर्णय तो घेतला असता. काय काय करायचं याच्या पण भूमिका ठरल्या होत्या. आता ते नाही आहेत, त्यामुळे आज काय आम्ही बोलू शकत नाही.
व्हिडिओद्वारे करण्यात येत असलेल्या त्या दाव्यावर राष्ट्रवादीचे नेते खासदार सुनील तटकरे यांनी आता स्पष्टीकरण दिले.
त्या व्हिडिओमध्ये जे बैठक दाखवलेली आहे त्यानंतर आपल्याला सर्वांनाच विदित असेल की ज्यावेळेला कृषी प्रदर्शन बारामती येथे त्या ठिकाणी झालं त्याच वेळेला ती चहापानासाठी बैठक झाली आणि त्यानंतर दस्तूर खुद्द आदरणीय अजितदादाने एक पत्रकार परिषद घेतली होती आणि त्या पत्रकार परिषदेमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका ज्या आता होत आहेत त्या संदर्भामध्ये चर्चा झाली अशी स्पष्टपणाचा खुलासा किंवा माहिती पत्रकारांशी संवाद करत असतानाच आदरणीय अजितदादांनी त्या ठिकाणी केलेली होती. हे आपल्याला सर्वांनाच ते विदित त्या ठिकाणी आहे.
अत्यंत संवेदनशील आणि राष्ट्रवादीतील अंतर्गत बाब असलेल्या या विषयावर राजकीय नेते उघडपणे भाष्य करताना दिसत नाही. पण अजित पवारांचा दुखवटा संपलेला नसतानाही घेतल्या जाणाऱ्या निर्णयावर महायुतीतील घटक पक्ष असलेल्या शिवसेना शिंदे गटाचे नेते संजय शिरसाट यांनी नाराजी व्यक्त केली आहे.
नाही, मी कालही सांगितलं ना की राजकारणामध्ये जे कालच्या या घडामोडी ज्या पाहिल्या 2 दिवसातल्या, तर याच्यामुळं असं वाटतं माणसापेक्षा खुर्चीला जास्त महत्व आहे. राजकारणामध्ये खुर्ची जिंकली गेली, सार्वजनिक जीवनामध्ये खुर्ची जिंकली, माणूस हरला हे एकंदरीत चित्र पाहायला मिळतं. म्हणून ह्या सर्वसामान्य माणसाला ह्या गोष्टी भावत नाही. दुखवटा सुद्धा शासकीय दुखवटा 3 दिवसाचा, तो संपण्याच्या आधी हे सर्व निर्णय होत आहेत. मला वाटतं हे मन जर वैयक्तिक विचाराल तर हे व्हायला नको होतं, थोडा कालावधी हा गेला पाहिजे होता. ही सर्वसामान्यांची भावना मी या ठिकाणी व्यक्त करतो.
भावना महत्त्वाची की राजकीय पद यावर राष्ट्रवादीच्या नेत्या रुपाली चाकणकर यांनी आपली भूमिका मांडली आहे.
आपण सगळे खूप भावनिकदृष्ट्या जोडलेला असतो म्हणून आपल्याला असं वाटतं, पण शेवटी महाराष्ट्र, महाराष्ट्राचा विचार, ही जनसेवेची भावना आणि खऱ्या अर्थानं आलेली जबाबदारी पेलणं, मला असं वाटतं दादांना हीच आदरांजली असेल, कारण की दादांनी एक क्षणसुद्धा शांत बसले नव्हते किंवा स्वतःसाठी दिला नव्हता. जो काही वेळ आहे तो समाजासाठी दिला होता आणि म्हणून आज जी जबाबदारी घेतली जाते ती गटनेते पदाची असेल किंवा महाराष्ट्राच्या जनसेवेची असेल, तर त्या वहिनी घेतात.
अवघ्या काही तासातच सुनेत्रा पवार उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतील. अजितदादांच्या जाण्याने काही क्षणांसाठी थांबलेलं सत्ताकारण आता हळूहळू गती घेईल. पण या सगळ्यात अजितदादांची उणीव मात्र भासत राहील. Bureau report, NavaRashtra digital, Mumbai.